नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. कितीही बोलले तरी लक्ष्मण तिथून जात नाही हे पाहिल्यावर सीतेने काय करावे? ती लक्ष्मणाला म्हणाली, लक्ष्मणा, आता जर तू गेला नाहीस तर मी स्वतःला जाळून घेईन. असे म्हणून तिने लाकडे गोळा करायला सुरुवात केली. हे सारं पाहून लक्ष्मणाच्या नेत्रांतून आसवांच्या धारा वाहू लागल्या. न जावे तर ही दग्ध होते, जावे तर हिच्यावर संकट येईल. नेमकं काय करावं लक्ष्मणाला सुचेना. हे सगळं प्रकरण वाचताना मला नेहमी असं वाटतं की कशा कशा चुका केल्यामुळे महिलांवर संकट येतात हे दाखवण्यासाठी ही भगवती जानकीने लीला केली आहे. पहिली चूक हरणाचा हट्ट. इम्पोर्टेड वस्तू पाहिजे. बायकांच्या या हट्टाने बिचारे नवरे मेटाकुटीला येतात. पती कितीही तत्वनिष्ठ असला तरी त्याला तडजोडी कराव्याच लागतात. लाच घ्यायची नाही असं जरी पतीने ठरवलं तरी बायको त्याला चूप बसू देत नाही. तिचं तुणतुणं सुरूच असतं. शेजारी VCR आलाय, आज TV आलाय, अमक्याने गाडी घेतली, तुम्ही आपले असेच. शेवटी त्या पतीची तत्वनिष्ठा ढेपाळते. जीवनात एखाद्या पतीची तत्वनिष्ठा टिकायची असेल तर त्याला एका कणखर पत्नीची साथ आवश्यक असते. महाराणा प्रताप कितीही बलवान असले तरी एकटे तत्वनिष्ठ नाही राहू शकत. राणा प्रतापांची तत्वनिष्ठा टिकली याचं कारण त्यांची पत्नी कणखर होती. लोकमान्य टिळकांनी पत्नीच्या मृत्यूनंतर मंडाले तुरुंगातून शिवराम पंतांना पत्रात लिहिले की माझी पत्नी माझ्या पत्नीसारखीच होती, त्यामुळे मी सिंहासारखे जीवन जगू शकलो. हे वाक्य त्यांच्या पत्नीच्या जीवनावरती सुंदर भाष्य करून जातं. अशा कितीतरी कथा आहे. भगवती सीता लक्ष्मणाला वाटेल तसे बोलून नारी लीला करीत आहे. जानकीला प्रणाम करून लक्ष्मण निघतात. निघताना ते म्हणतात, कृपा करून स्वतःला सांभाळा. सीतेच्या क्षेमासाठी ते वनदेवतांना प्रार्थना करतात. पर्णकुटी पुढे रेषा आखल्याचा उल्लेख वाल्मिकी रामायणात नाही, पण तो अन्यत्र आहे. लक्ष्मण रेषा म्हणजे मर्यादा. ती ओलांडली की जीवनात संकट येणारच. भगवती सीतेने लक्ष्मणासारख्या सच्चा साधूवर आक्षेप घेऊन तिथून रवाना केले. त्यानंतर भिक्षूचे रूप घेऊन आलेल्या रावणाला भगवती सीता भिक्षा वाढण्याकरता जाते. वाल्मिकी रामायणातील हा सर्ग अभ्यासनासारखा आहे. सीतेचे अपहरण. सीता लक्ष्मणाला टाकून बोलली खरी, पण हे जरी खरे असले तरी आपला पती संकटात पडल्यानंतर कशा प्रकारची कातरता पतिव्रतेच्या मनात निर्माण होते हे लक्षात घेण्यासारखे आहे. माझे काय व्हायचे ते होऊ दे, पण माझा पती वाचू दे, ही सीतेची भूमिका लक्षात घेता तिने वापरलेले कठोर शब्द आपण गाळून टाकावेत. रावण आधी भिक्षा मागतो, मग जानकीची स्तुती करतो.
आपली स्तुती ऐकायला प्रत्येकाला आवडते, महिलांना तर फारच आवडते. मात्र घरात पती नसताना परपुरुषाकडून स्तुती ऐकताना स्त्रीने किती सावध असायला हवे हे शिकवण्याकरता हे प्रकरण आहे. रावणाचे बोलणे ऐकून सीता सावध झाली. रावण जेव्हा तिला तू त्या तपस्व्याची पत्नी कशाला झालीस, तू माझी हो असं जेव्हा म्हणतो तेव्हा भगवती जानकीच्या लक्षात आले की आपण कुठेतरी गोत्यात आलो आहोत. पण आता फार उशीर झाला होता. रावणाने भगवती सीतेचा हात धरला आणि तिला ओढले. आता भगवती जानकी भगवान रामचंद्रांच्या नावाने आणि लक्ष्मणाच्या नावाने मोठ्याने हाका मारते, पण आता तिचे ओरडणे केवळ अरण्यरुदन होते. त्या रावणापुढे सीतेचे बळ ते काय? सीतेने रावणाला अनेक अपशब्द ऐकवले, शिव्या पण दिल्या, पण रावणाला आता ते सगळे ऐकायचे नव्हते. त्याने झाडामागे उभ्या असलेल्या आपल्या रथात भगवती जानकीला पटकले आणि रथ आकाश मार्गाने निघाला. नाथ, हे लक्ष्मणा, हे रामचंद्रा, भगवती जानकी अत्यंत व्याकुळतेने हाक मारते. वातावरण अतिशय विचित्र झाले. वाटेत जटायूने भगवती सीतेचा शोक ऐकला. जटायूने रावणाला प्रतिकारही केला, पण त्याचे बळ कमी पडले. रावणाने जटायूचे पंख छाटले. ज्यांना दैवी कार्य करायचे असेल अशा लोकांनी दुर्बल असता कामा नये. जटायूने आपल्या परीने प्रयत्न केला. रावण सीतेला घेऊन पुढे लंकेच्या दिशेने निघाला. भगवान रामचंद्र आणि लक्ष्मण पर्णकुटीत परत येतात. त्यावेळी पर्णकुटीत सीता नाही हे पाहून श्रीराम लक्ष्मणांना धक्का बसला. दोघांचे जोरजोरात हाका मारणे, सीतेसाठी शोधाशोध सुरू करणे सुरू झाले. जानकीचे अपहरण झाले की राक्षसांनी तिला खाऊन टाकले अशा आशंकांनी, शंका कुशंकांनी दोघे व्याकुळ होतात. शोध घेत पुढे गेल्यानंतर हुतात्मा जटायू रक्तबंबाळ अवस्थेत आढळतो. पापी रावणाने सीतेचे केलेले अपहरण, जटायूचा प्रतिकार, शेवटी जायबंदी होऊन श्रीरामाची वाट बघत तो पडलाय हे सगळं कळून श्रीराम भावाकुल होतात. श्रीरामांच्या मांडीवर प्राणत्यागाचे दशरथांनाही दुर्लभ भाग्य होते ते जटायूस लाभते आणि त्याचा अंत्यसंस्कार दोघा भावांकडून केला जातो. यानंतर दोघे दंडकारण्यात दक्षिणेकडे सीतेच्या शोधासाठी पुढे निघतात. भगवंतांनी दंडकारण्यात जो विलाप केलाय त्याचे हृदयद्रावक वर्णन महर्षी वाल्मिकींनी केले आहे. भवभूतीने या शोकाचे वर्णन करताना लिहिले की दंडकारण्यात दगडांनाही पाझर फुटला. भवभूती म्हणतात, अपिग्रावा रोदिती अपिदलती वज्रस्य हृदयम. भगवान वृक्षांना आलिंगन देतात, पक्ष्यांना विचारतात, माझी सीता कुठे गेली रे, कुणीतरी मला सांगा. हे हरणा तू बोल, मोरा तू सांग. भगवंतांचा हा विलाप होत असताना लक्ष्मण वारंवार त्यांना सावरतात.
प्रभूंचे विलापाचे अतिविलक्षण वर्णन या ठिकाणी आहे. भगवान वारंवार भ्रमित होतात. त्यांना दिवस आहे रात्र आहे काही कळत नाही. जडचेतनाचा भेद नीट कळत नाही. लक्ष्मणाच्या मांडीवर डोकं ठेवून कितीतरी वेळ, थोडासा वेळ कधीतरी झोप लागते आणि झोपेमध्ये अचानक रडू लागतात. सीते सीते करत जागे होतात. पौर्णिमेची रात्र आहे. लक्ष्मणाच्या मांडीवर डोके ठेवून भगवान निजले. प्रभूंचे डोळे उघडले. त्यांनी आकाशाकडे पाहिले आणि भगवंत लक्ष्मणाला म्हणतात, लक्ष्मणा, तू मला कुठे उन्हात निजवलेस रे? हा सूर्य किती तापतोय बघ ना, मला एखाद्या झाडाखाली घेऊन चल. लक्ष्मण म्हणतात, दादा, रात्रीची वेळ आहे, सूर्य कसा असेल? तो चंद्र आहे. प्रभू म्हणतात, तो चंद्र आहे, मग मला असं का जाळतोय रे? तो चंद्र आहे हे तुला कसं कळलं? मला तर तो सूर्य वाटतोय. कशावरून हा चंद्र आहे रे? लक्ष्मण म्हणतात, रामा, त्याच्यावरती हरणाची काळ्या रंगाची आकृती आहे. अशी आकृती सूर्यावर नसते, चंद्रावरच असते. लक्ष्मणाने नुसते हरिण म्हटले आणि भगवंताला हरिणाक्षी सीता आठवली. भगवान पुन्हा वेड्यासारखे बसून रडू लागतात. कुठे गेली सीता म्हणून विचारू लागतात. प्रभूंचा हा विलाप अतिशय विचित्र आहे. प्रभू सर्वच गोष्टींचे आदर्श आहे. पत्नी करता विलाप कसा करावा याचेही ते आदर्श दिसतात. कशा करता भगवंतांनी हा विलाप केला? शुकाचार्यांची एक ओळ सांगावीशी वाटते. कामिनाम दर्शयन दैन्यम. ज्याच्या जीवनात स्त्री प्रसंग आला त्याच्या जीवनात रडणं येतच. हे भगवंताला लोकांना शिकवायचं आहे. भगवंतांची शिकवण सुद्धा बहुआयामी आहे. भगवंत विलाप करीत पुढे निघाले. लंका दक्षिण दिशेला असल्याने सरळ दक्षिणेकडे निघाले. वाटेत कबंध नावाचा मस्तकरहित असुर भगवंतावर आक्रमण करतो. कबंध राक्षस शापित जीव होता. त्याचा वध करून त्याला सद्गती दिली. दक्षिणेचा रस्ता सोडून भगवंतांनी रस्त्यात एक वळण होते त्या दिशेने चालायला सुरुवात केली. लक्ष्मणाला तशी खूण केली. भगवंतांनी मध्येच रस्ता का बदलला हे लक्ष्मणाला कळेना, पण प्रभूंना ठाऊक होतं की वर्षानुवर्ष आपली प्रतीक्षा करणारा एक भाग्यसंपन्न जीव तिथे बसला आहे. भगवंत पंपा सरोवराच्या दिशेने मतंग ऋषींच्या आश्रमाच्या दिशेने शबरीला भेटायसाठी निघतात. रामभक्त शबरी. वाकडी वाट करून भगवान रामचंद्र लक्ष्मणासह मतंग ऋषींच्या आश्रमाकडे निघाले. भगवती शबरी जीवनभर भगवंतांची प्रतीक्षा करते. कोण आहे ही शबरी? काही पौराणिक कथांमधून शबरीचे सुंदर चरित्र उपलब्ध होते. दंडकारण्यातल्या दक्षिणेकडे बाजूला घोर वनात जागोजागी भिल्लांच्या वस्ती होत्या. अशा आजही वस्त्या आढळतात.
ज्या लहान मोठ्या वस्त्यांचे ठरलेले कोणी प्रमुख असत, अशा प्रकारच्या एका भिल्ल वस्तीच्या प्रमुखाची शबरी ही कन्या आहे. शबर म्हणजे भिल्ल, शबरी म्हणजे भिल्लीण, पण शबर हे नाव देखील असते. जैमिनी ऋषींच्या पूर्वमीमांसा सूत्रावर शाबर हे भाष्य आहे. हे भाष्य शबरमुनींनी केले, ते भिल्ल नव्हते, शबर हे त्यांचे नाव होते. एका भिल्ल वस्तीच्या प्रमुखाची कन्या असलेली ही शबरी मतंग मुनींच्या आश्रमात कशी आली याची कहाणी मोठी गोड आहे. ही शबरी 8-10 वर्षाची अल्लड बालिका आहे. त्या काळी लग्न लवकर ठरत आणि होऊनही जात. लग्न लवकर होत पण सासरी पाठवणी उशिराने होत. मध्ययुगीन प्राचीन काली अशा प्रकारची एक पद्धत होती. या पद्धतीचा थोडा पुन्हा विचार करावा लागेल असं वाटू लागलंय. बालविवाह चूकच आहेत, पण विवाहाचं वय फार मोठं करणं हे देखील बरोबर नाही. कुठेतरी मर्यादा घालणं आवश्यक आहे. नूतन समाजात निर्माण होणाऱ्या समस्यांवर खरोखर मात करायची असेल तर विवाहाच्या वयाला काहीतरी आळा घालण्याची आवश्यकता आहे. योग्य वयात विवाह होणं ठरणं आवश्यक आहे. 22 किंवा 24 वर्षांची किंवा त्यापेक्षा मोठी सून घरात आणली तर समरस होणं कठीण होऊन जातं. लहानपणापासून तिचं मन कोवळं असताना दुसऱ्याच्या एखाद्या घरातल्या संस्कारांना ती मनाने स्वीकार करण्यास आरंभ होतो. ती प्रक्रिया सुरू होणं आवश्यक आहे. एकदा का तिची स्वतंत्र मतं बनली आणि I have got my own opinion असं धाडसाने अनघमंडीने सांगण्याची वृत्ती निर्माण झाली की त्यानंतर अनेकांना सोबत घेऊन चालण्याची ती किती योग्य राहील हे सांगणं कठीणच आहे. केव्हा तरी समाजाला याचा विचार करावा लागेल, नाहीतर फळं शांतपणे रडत रडत भोगावी लागतील. प्रेमानंतर विवाह यापेक्षा भारतीय पद्धतीत विवाहोत्तर प्रेम ही संकल्पना आहे. मला जो जीवनसाथी मिळाला आहे त्याला माझ्या हृदयातील संपूर्ण प्रेम अर्पण करणं, त्याच्यासाठी पूर्णपणे एकजीव होऊन जाणं लहान वयात शक्य होते. आपण कधी 11-11चा विचार केला आहे का? हा देखील एक 11च आहे. 11 आकड्यातील 2 1 दिसायला वेगवेगळे असले तरी ते दोघे एकजीव आहेत. वेदांमध्ये पतीपत्नींच्या अशा एकजीवतेचे मंत्र आहेत. पुरुष तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा तो आपल्या पत्नीशी एकरूप होतो. मात्र ही एकरूपता साधायची असेल तर एका विशिष्ट वयापर्यंतच ती शक्य आहे. सोयीसाठी एकत्र राहणे हा विचार आमच्याकडे नव्हता. एकजीव होऊन राहणे हा विचार होता. म्हणून बालविवाहाचा मी समर्थक जरी नसलो तरी पण प्रौढविवाहाचा समर्थक होणं अशक्य आहे. आता दुसरी काही व्यवस्था करणं शक्य नाही, तर मग प्रौढविवाह स्वीकारा आणि आयुष्यभर भांडत राहा आणि कसेही जगत राहा. भगवती शबरी 8-10 वर्षाची असतानाच तिचे लग्न ठरले. घरात लग्नाची तयारी जोरात सुरू झाली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.